सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Pulav बनवणार आहोत घरच्या घरी, रुचकर आणि हेल्दी पण. त्याच्यासाठी काय काय लागते साहित्य आपण बघूयात. त्याच्यासाठी भरपूर असं साहित्य लागतं, बाजारातून आपल्याला आणावं लागतं. बटाटे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, पुदिना, लसूण, कांदा, आपल्याला जे जे भाज्या आवडतात त्या आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पत्तागोबी, फ्लावर, गाजर, जे तुम्हाला म्हणजे आवडतात ते सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करू शकतात. मी जे वापरले ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे. बटाटे पहिल्यांदा आपण उकडून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण हे सगळे जे कांदा, लसूण, पुदिना, कोथिंबीर हे सगळे ह्याची पेस्ट करून आधी आपण कांदा नाही, कांदा, टोमॅटो, सगळे जे आपले पत्तागोबी, फ्लावर, जे जे भाज्या आहेत ना आपल्या भाज्या त्या सगळ्या आपण तेलात परतून चिरायच्या आधी चिरून परतून घ्यायच्या छानपैकी. परतल्यानंतर आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्याची छानपैकी पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये. आणि ह्याच्यासाठी अजून एक मला विसरलं सांगायचं की दही लागतं ह्याच्यामध्ये. आणि आपल्या घरात जेवढे मेंबर आहेत त्या मेंबरप्रमाणे आपण अंदाजावर आपण करायचं. मी माझ्या घरातल्या मेंबरवरून हे केलेलं, म्हणजे 4-5 माणसासाठी मी केलेलं आहे. त्याच्यासाठी चांगलं तूप पण आपल्याला लागतं. हा Pulav अतिशय सुंदर लागतो, खूप उत्कृष्ट लागतो. आपल्याला हॉटेलमध्ये किंवा बाहेरसुद्धा असा Pulav मिळू शकणार नाही. याची टेस्ट तुम्ही करून माझ्या पद्धतीनं हा Pulav तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंट करून की कसा बनलेला आहे. इतकाच सुंदर असतो हा Pulav. मी त्याचं म्हणजे त्याला शब्द नाहीत व्यक्त करायला, एवढा सुंदर असा Pulav होतो. त्याच्यामध्ये दही ॲड केल्यामुळे तर अजून छान लागतो हा Pulav. आणि त्याच्यामध्ये अजून एक मला सांगावं असं वाटतं की हा हेल्थसाठी सुद्धा उत्कृष्ट Pulav आहे, कारण ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आपण ॲड केलेल्या आहेत. भाज्या आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. त्याच्यामधून आपल्याला शरीराला जे पोषक द्रव्य आहे सगळं मिळतं आपल्याला. पालेभाज्या किंवा म्हणजे फळभाज्या, पालेभाज्या म्हणल्यापेक्षा तुम्ही एक पालक वगैरे थोडीशी 1-2 पानं घालू शकता. पालेभाज्या मी काय ॲड केले नाही ह्याच्यामध्ये, पण तुम्हाला आवडत असला तर तुम्ही ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये पुदिना घातला आहे. पुदिना आपल्या शरीरासाठी उत्कृष्ट आहे, आपल्यासाठी बेस्ट आहे. पुदिना घातल्यामुळं इतकी टेस्ट इतकी छान होती. आता आपण हे सगळ्या तेलात परतून घेतलेल्या आहेत. आधी आपण स्वच्छ बाजारातून आणून धुवून घ्यायच्या स्वच्छ, त्याच्यानंतर आपण हे तेलात सगळ्या हे परतून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो आणि बटाटे मी आधी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. त्याचे बारीक काप केले, ते पण मी तेलात थोडेसे पुन्हा परतून घेतलेले आहेत.
आणि ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवश्यक, मी फक्त पत्तागोबी आणि फ्लावर आणि 2-3 आयटम घातलेले आहेत, तर तुम्ही गाजर तुम्हाला जे आवडतात अजून 1-2 हे तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे सगळं आपण तेलात परतून घ्यायचं आहे आणि हे सगळं, आणि पुलावचा मसाला जर तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही ॲड करू शकता. मी ह्याच्यामध्ये जास्त मसाले ॲड केले नाहीत. कसुरी मेथी, धना पावडर, जिरा पावडर, चवीनुसार हळद, तिखट, मीठ एवढं ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं. दही घ्यायचं, दही हे सगळं जे आपण मिश्रण केलेलं आहे म्हणजे सगळं बटाटे, कांदे, टमाटे तेलामधले परतून घेतलेले आहेत, ते सगळे असे मिश्रण एकत्रपणे करून घ्यायचं सगळं आणि सगळीकडं दही वगैरे सगळं व्यवस्थित आपण कालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण भात लावताना एक मी टिप्स सांगते की भात लावताना आपण तमालपत्र आणि लवंग आणि विलायची हे तिन्ही एकत्र भात करतानाच आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं. कारण काय, वरून जर टाकलं तर थोडंसं टसटस लागतं, भात करताना टाकलं तर एकदम छान शिजतं. आणि भाताच्या शिट्टी 2 शिट्ट्याच करू द्यायच्या, जास्त शिट्ट्या झाल्या तर ते पानचट लागतं आणि चांगलं लागत नाही. आपला Pulav हा मोकळा मोकळा पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी 1 किंवा दोनच शिट्टी करू द्यायची. आणि तमालपत्र भात करतानाच आपण लावून घ्यायचे. हे कुकरमध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे आणि लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे सगळं मिश्रण पुन्हा कुकर ठेवायचं, त्याच्यामध्ये खालच्या साईडला तूप लावायचं. तूप लावल्यानंतर तो जे आपण मिश्रण केलेलं आहे ते बटाटे, कांदे वगैरेचे सगळे मिक्स केलेलं आहे ते त्याला खालच्या साईडला लावायचं. तो एक थर लावायचा, त्याच्यानंतर भात लावायचा, त्याच्यानंतर पुन्हा तो आपला कांदा बटाट्याचा तो लावायचा, त्याच्यानंतर भात. म्हणजे जेवढं आपले भात आणि हे जेवढं आहे तेवढे आपण एक एक थर लावायचे. एक म्हणजे बटाटे कांद्याचा थर लावायचा, त्याच्यानंतर आपण भाताचा लावायचा. असं म्हणजे जोपर्यंत भात आणि ते संपत नाही तोपर्यंत ते लावून घ्यायचे. त्याच्यानंतर एक होल, 2-4 होल पाडायचे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तेल, तूप सॉरी तेल नाही, तूप सोडायचं. त्याच्यामुळं काय होते, एक वेगळीच टेस्ट होती, एकदम तोंडाला चव येते टेस्ट. आणि आपल्याला टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा हा उत्कृष्ट Pulav आहे आणि एकदम बेस्ट आहे. हे हेल्थसाठी तर एकदम उत्कृष्ट आहे. त्याच्यामध्ये सगळे आपण पुदिना म्हणा, कोणते जे आपला फ्लावर, पत्तागोबी, अशा सिमला त्याच्यामध्ये आपल्याला मी माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहेत ते मी घेतलेले आहेत, तुमच्याकडे जेवढे अवेलेबल आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता आणि घेऊ शकता. हा Pulav एकदम उत्कृष्ट लागतो, खूप सुंदर छान एकदम तोंडाला चव येते. आणि आपल्याला हा Pulav खाल्ल्यानंतर पोळी भाजीसुद्धा करायची गरज नाही असं मला तरी वाटतं, कारण पोट आपलं भरतं त्याच्याने. आणि भरपूर थोडंसं करायचं, कारण काय हे एक एक डिश जर घेतले तर ते आपलं त्याच्याने पोट नाही भरणार. दोन दोन डिश करायच्या म्हणजे आपलं पोट पण भरतं आणि खूप छान वाटतं आहे. एक वेगळा एक बदल होतो जेवणाचा म्हणा किंवा नाश्त्याचा, कोणताही एक बदल होतो आपल्यामध्ये.
असं ह्या माझ्या पद्धतीनं तुम्ही करून बघा. आणि थोडीशी एक हे सगळं थर लावल्यानंतर आपण एक वाफ येऊ द्यायची, शिट्टी वगैरे काही करायची नाही, फक्त थोडंसं वाफ येऊ द्यायची. वाफ आल्यानंतर आपण लगेच काढायचं आणि गरम गरम सर्व खायचं किंवा द्यायचं कुणाला घरातल्या मेंबरला किंवा आपणसुद्धा तर गरम गरम Pulav खूप सुंदर लागतो आणि थोडासा थंड झाला तरीसुद्धा चांगला लागतो. एकदम तोंडाला चव येणारा Pulav आहे आणि घरगुती पद्धतीनं सोप्या पद्धतीनं ह्या Pulav मी तुम्हाला सांगितलेला आहे, बनवलेला पण आहे आणि सांगितलेला पण आहे. खूप सुंदर असा Pulav आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा कुठं म्हणजे हॉटेलमध्ये किंवा बाहेरसुद्धा असा Pulav मिळू शकत नाही. एकदम छान. आणि ह्याच्यामध्ये सगळे पोषक, शरीराला पोषक असे आपले आपण ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत. सगळ्या भाज्या म्हणा किंवा काही पुदिना जो आवश्यक सगळं आपण शरीराला पोषक असंच वापरलेलं आहे. जास्त तेलसुद्धा नाही वापरलं आणि मसालासुद्धा जास्त वापरलेला नाही. घरगुती पद्धतीनं हा Pulav केलेला आहे. हा Pulav एकदम छान लागतो, तुम्ही करून बघा आणि मला माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Pulav बनवणार आहोत घरच्या घरी, रुचकर आणि हेल्दी पण. त्याच्यासाठी काय काय लागते साहित्य आपण बघूयात. त्याच्यासाठी भरपूर असं साहित्य लागतं, बाजारातून आपल्याला आणावं लागतं. बटाटे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, पुदिना.